मित्रांनो, अमरावती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुन्हेगारी व अवैध धंद्यांवर कडक कार्यवाही होईल असे दावे केले होते. क्राईम ब्रांचच्या संदीप चव्हाण यांच्या पथकाने काही धाडसी कार्यवाही करून नागरिकांचा विश्वासही कमावला होता. स्थानिक पोलीस ठाण्यांच्या डीबी पथकाला हटवून कार्यवाही थेट क्राईम ब्रांचकडे देण्यात आली होती. यामुळे पोलीस आयुक्तालय हद्दीतील अवैध धंद्यांवर आळा बसेल अशी अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात भातकुली पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्थिती पूर्णपणे वेगळीच दिसून येत आहे. दसरा दीपावलीच्या आगमनापूर्वीच खुलेआम वर्ली मटका जुगार सुरू असून शेतकरी व गरीब नागरिकांची लूट होत आहे. अतिवृष्टीमुळे आधीच अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांची या अवैध धंद्यातून अधिकच लूट होत असल्याची जनतेतून संतापाची लाट उमटली आहे. मित्रांनो, स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार पोलीस ठाण्याच्या नाक्या नाक्यावर मटका सुरू आहे, पण पोलिसांकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नाही. उलट हा धंदा पोलिसांच्या आश्रयाला फोफवतोय असा आरोप नागरिक करत आहे. मित्रांनो, अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या गाजलेल्या फेरबदलानंतरही भातकुली पोलीस मात्र पूर्णपणे अपयशी ठरत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. नागरिकांचा संतप्त सवाल आहे की वर्ली मटकासारखे उघडधंदे बंद करण्यासाठी पोलीस अजून किती वेळ थांबणार? शेतकऱ्यांची लूट रोखण्यासाठी प्रशासन व पोलीस खरोखर कार्यवाही करणार का? लोकांच्या रोषामुळे आता तरी भातकुली पोलिसांनी जागे होऊन तातडीने अवैध धंद्यांवर अंकुश आणावे अशी मागणी होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.